ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
शेतकरी नाही ओके, शेतकरी नाही ओके.
या एकनाथचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या अजितचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या टरबुजाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे आवाज कुणाचा?
झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी अरे कुणा
झालीच पाहिजे. पन्नास हजार मदत शिवसेना. अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की.
विद्यार्थ्यांचे सर्व दप्तर वाहून गेलेले आहेत. असला मोठा आपला हिंदूचा मोठा सण होता दसरा सण, त्या दसरा सणात सुद्धा सोलापूर शहरामध्ये सुद्धा अनेक घरं बाधित झालेले आहेत. परंतु कुठलीही मदत या शेतकऱ्यांसाठी या महाराष्ट्र शासनाने आजच आठ तारीख नऊ तारीख या महाराष्ट्रामध्ये देशाचे पंतप्रधान येत आहेत. फक्त उद्घाटन करणे, महिला जवळजवळ इलेक्शन येतं बिहारमध्ये दहा दहा हजार टाकणे, याच्याशिवाय या पंतप्रधान मुख्यमंत्र्यांनी कुठलं काम केलेलं आहे. परंतु या महाराष्ट्र शासनाच्या विरोधात, या केंद्राच्या विरोधात आम्ही निदर्शनं करणार आहोत.
अतिवृष्टीमुळे अनेक भागामध्ये पा- पाणी घुसलेलं होतं, अनेक घरं उद्ध्वस्त झालेली होती. या नागरिकांची, ज्या ज्या नागरिकांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत त्या सर्वांना शासनाकडून अनुदान आणि मदत मिळालं पाहिजे. या संपूर्ण सोलापूर शहरामधले रस्ते आणि ड्रेनेज मोठ्या प्रमाणामध्ये खराब झालेले आहेत आणि ते सर्व तुरंत लवकरात लवकर त्याची दुरुस्ती झाली पाहिजे. शेतकरी बांधव लोक कसा सुखी होईल यासाठी या सरकारने लक्ष दिलं पाहिजे. म्हणून आम्ही या सरकारच्या विरोधात आज हंबरडा आंदोलन या ठिकाणी करत आहे. शासनाला मी इशारा देऊ इच्छितो, लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत करा, ओला दुष्काळ जाहीर करा, अन्यथा आमचं आंदोलन तीव्र अधिक तीव्र करण्यात येईल याचा त्यांनी त्याची नोंद घ्यावी.
आंदोलन करण्यात येत आहे. खरं म्हणजे ह्या सरकारला या शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही, फक्त ह्यांना निवडणूक आलं की पॅकेज डिक्लेअर करायचं एवढंच असतंय. जसं महाराष्ट्रात निवडणूक आलं तसं लाडकी बहीण योजना आणली, जसं बिहारमध्ये निवडणूक लागलं तिथं महिलांना दहा हजार रुपये निवडलं. म्हणजे तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावरती या लोकांना पैसे देऊन मत घ्यायला तुमच्याकडे पैसे आहेत, परंतु शेतकऱ्याची अशी भयानक परिस्थिती असताना तुम्हाला त्या शेतकऱ्याला पैसे देण्यासाठी पैसे नाहीत आणि तुम्ही पॅकेज जाहीर करण्याचं नाटकं करताय. तो पॅकेज तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या दिवाळीच्या पूर्वी जमा झालं पाहिजे. जर या शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिवाळीपर्यंत जमा नाही झालं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये या कुठल्याही मंत्र्यांना आम्ही पाय ठेवू देणार नाही.